नाही हे आपण आठ घालतात आज बोलताना होत असताना अपन धागेला ते थांबायचे आहे आठ घालू नका वये संकास कायस हंगे रास्ता ताजिनु மனோர சாமுதாயிகர பி நமோ தகவ नमो तस भगवतो वरतो समा नमो तस भगवतो वरतो समा संचारिम शरणं गिङ्गचारियो शरणं गच्छामि ంబిమం యుగ్యాంబింగం గార్మి శీతమ అంతకాలుజ్ర సంఘాత శరీరత్నం ठाणे प्रभ नाना चरन वीर मरे सी का पद समाजयारी नेरमरी का पद समाजयाचारा वेर मरे ठीका पद समाजया मी भूषा वादा वेर मरे

बारू, बारू। खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर बीड